नाशिक जिल्ह्यातील धरण क्षेत्रांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाची रिपरिप सुरू आहे. त्यामुळे जिल्ह्यातील अनेक धरणांमधील पाण्याच्या पातळीत वाढ होते. दरम्यान इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वरमध्ये सुरू असणाऱ्या पावसामुळे गंगापूर धरणाचा पाणीसाठा सत्तर टक्क्यांपर्यंत गेला असून जायकवाडीत पाण्याची आवक वाढलेली आहे. दारणा धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात आल्याने जायकवाडी धरणाच्या पाण्यात वाढ होत आहे. ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात हवामानशास्त्र विभागाने राज्यात पावसाचा जोर असेल असा अंदाज वर्तवलेला आहे. पुढील तीन दिवसात मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, कोल्हापूर, वर्धा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर जिल्ह्यांमध्ये अतिजोरदार पाऊस असेल. तर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, अमरावती, नागपूर, यवतमाळ, भंडारा जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अंदाज हवामानशास्त्र विभागाने दिला आहे. तसेच सांगली, सोलापूर, धाराशिव, बुलढाणा, अकोला, वाशिम जिल्ह्यांना मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता विभागाने वर्तवली आहे. मागील दोन ते तीन दिवसांपासून नाशिकसह त्र्यंबकेश्वर, इगतपुरी परिसराला मुसळधार पावसानं झोडपलेलं आहे. त्यामुळे येथील नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. त्यामुळे नाशिककरांची तहान भागवणाऱ्या गंगापूर धरणातील पाणीसाठा जलसंपदा विभागाच्या आकडेवारीनुसार एकोणसत्तर पूर्णांक पंधरा टक्क्यांवर गेलेला आहे, जो गेल्या वर्षी याच दिवशी एक्क्याऐंशी पूर्णांक ऐंशी टक्क्यांवर होता. तर इगतपुरी तालुक्यात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे येथील दारणा धरणातून पाण्याचा विसर्ग केला जात आहे. सध्या दारणा धरणातून सहा हजार सातशे अडतीस क्युसेक वेगाने पाण्याचा विसर्ग केला जात आहे. त्यामुळे दारणा नदीकाठच्या गावातील लोक नागरिकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला आहे. जायकवाडी धरणात नऊ पूर्णांक एक्याण्णव टक्के पाणीसाठा. तसेच नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर परिसरात गेल्या आठ दिवसांपासून पडणाऱ्या पावसामुळे दारणा धरणातील पाणीसाठा पंच्याऐंशी पूर्णांक बावन्न टक्के झालेला आहे. त्यामुळे गेल्या आठ दिवसांपासून धरणातून पाण्याचा विसर्ग केला जात आहे. तसेच गंगापूर धरणातून देखील विसर्ग गोदावरी नदीत पाणी सोडण्यात येते. त्यामुळे जायकवाडीच्या दिशेनं मोठ्या प्रमाणात पाणी जात असून धरणात पाण्याची आवक वाढलेली आहे. सध्या जलसंपदाच्या आकडेवारीनुसार धरणात नऊ पूर्णांक एक्याण्णव टक्के पाणीसाठा झालेला आहे. पण गेल्या वर्षी याच दिवशी धरणातील पाणीसाठा बत्तीस पूर्णांक पंचावन्न टक्के होता. सध्याचा पाणीसाठा गेल्या वर्षीपेक्षा बावीस पूर्णांक चौसष्ट टक्क्यांनी कमी आहे. त्यामुळे अद्यापही जायकवाडी धरणावर अवलंबून असणाऱ्या छत्रपती संभाजीनगर नागरिकांची चिंता मिटलेली नाही.